आणि केंद्र सरकारकडून केंद्र स्तरावर त्या रस्त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही. संपूर्ण कोकणामध्ये raigad जिल्हाच असा आहे की ज्याला पालकमंत्रीच नाही. त्या
मध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मच्छीमारांची नुकसान झालं. आणि त्याला आज कोणीच त्या मनाने रिस्पॉन्स देत नाहीये त्यांच्या नुकसान वेगळी आपण जनतेबद्दल बोलू. आणि लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी असतो. लोकप्रतिनिधी कोणताही हा झाली. नाव घेऊन बोलते. किंवा बोलला का? सगळे टीका करण्यात बिझी होते. तर
दुय्यम स्थान का दिलं जाते raigad जिल्ह्याला?
स्थान का? आणि इतर जिल्ह्यात एवढा विकास नाही बघा. मुद्दा चांगला हाताळलाय. त्याचप्रमाणे एक आशावाद आहे माझ्या मनात की फार मोठा लढा न उभं करता मागण्या असतील आणि या मागण्या मोठ्या प्रमाणात शेतकरीकामगारपक्ष ऍक्टिव्हली या सगळ्या
आणि केंद्र सरकारकडून केंद्र स्तरावर त्या रस्त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही. संपूर्ण कोकणामध्ये
झाली. नाव घेऊन बोलते. किंवा बोलला का? सगळे टीका करण्यात बिझी होते. तर हे या पद्धतीचं राजकारण
दुय्यम स्थान का दिलं जाते raigad जिल्ह्याला?
स्थान का? आणि इतर जिल्ह्यात एवढा विकास नाही बघ आता फिरते जेव्हा महाराष्ट्रात सगळीकडे इतके रुटीन मुद्दा चांगला हाताळलाय. त्याचप्रमाणे एक आशावाद आहे माझ्या मनात की फार मोठा लढा न उभं करता शेतकऱ्यांना आणि मच्छीमार.